नमस्कार, कसे आहात? आज आहे सर्वपित्र अमावस्या. सर्वपित्र अमावस्येला आपण आपले वाडवडील कोण गेले असतील त्यांना आपण जेवण ठेवतो. तर ह्या वर्षी आमच्याकडे काही जेवण ठेवून राहिलं नव्हतं, कारण सासूबाई वारल्या आमच्या आमच्या आज त्यांचे भरणी श्राद्ध झाले, त्याच दिवशी सर्व पितरांना आम्ही ठेवलं होतं. तर आता काय आज सर्व पित्र अमावस्येला ते नव्हतं करायचं, म्हणून आज तुम्हाला मी दाखवणार आहे की आज संध्याकाळी आपल्याला साडेसात सातच्या प दरम्यान आपण कणिक कणिक असतं म्हणजे गव्हाचं आपलं पीठ असतं ना, त्या पिठाचं आपण पणती किंवा तुमच्याकडे पणती असेल तरी चालेल, त्यामध्ये तेल टाकायचं थोडंसं, आपलं तिळाचं तेल असेल तर तिळाचं तेल टाका आणि आपलं गोडे तर नेहमी जे देवाला तुम्ही वापरता ते तेल टाका. आधी आपण पणती तयार करून घेऊया. आता हे पणतीला मी एवढं कणकेचं म्हणजे आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडं थोडं पाणी घेऊन ह्याला आपण मळून घ्यायचं. मी जरी आमच्याकडे हे ठेवायला नव्हतं, सर्व पित्र अमावस्यानं जेवण ठेवायला नव्हतं, तरीसुद्धा मी दही आपलं पा भात केला, त्यात मीठ नाही टाकत आम्ही, तर असं पण मीठ नाहीच टाकत. त्याचा भात केला, दही भात थोडंसं हे करून आपल्या ग गॅलरीत किंवा गच्चीत, जागा नसेल तर गच्चीत असं ठेवून द्यायचं ते, म्हणजे गेलेले पितर वगैरे कोण असतील राहिलं असे आपल्याकडून चुकून त्यांना ते जेवण पोचतं. हो नाही का? मग कावळे आपल्याकडे नसतात, आता शक्यतो कावळे भेटत नाही आपलं, आमच्या इथे तर कबूतर आणि हेच आहेत, तरीसुद्धा मी ठेव, कुठल्याही पक्ष्यांनी ते खाल्लं तरी चालून जातं. आता मी हे कणकेचं पीठ भिजवून घेतलं आहे, त्याला असं पणतीचा पण व्यवस्थित आकार द्यायचा. बघा, त्याला आपण पणतीचा आकार द्यायचा त्याला असं. ही मोठी अमावस्या आहे आणि कोण गरोदर वगैरे असतील त्यांनी जास्त संध्याकाळी बाहेर पडू नका, लहान मुलाला पण बाहेर नेऊ नका आज. ही पंती मी तयार केली, बघितलं? ही अशी पंती आपण तयार करायची. याच्यामध्ये आपण देवाचं जे तेल घेतो ते तेल घे घ्यायचं. असा दिवा आपण करून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपण तिळाचं तेल असेल तर तिळाचं तेल टाका. आता माझ्याकडे तिळाचं तेल नाही आहे, मग मी जे देवाला वापरते ते तेल मी घेते.
व्यवस्थित असा दिवा करायचा आपण आणि वात पेटवायची आणि आपल्या उंबरठ्याच्या बाहेर लागू ठेव लाव लावायचं ते. आणि आपण बोलायचं आपलं जे काय त्रास आहे आमचा, तर तुमचा जर काय असेल तुम्हाला प्रॉब्लेम तर बोलायचं, व्यवस्थित होऊ द्या. तर आपण ह्याच्यामध्ये हे जे मी काळे तीळ आणलेत ते ह्याच्यात टाकायचे. असं आपण दिवा तयार केला. आता तो नेऊन आपण उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचं. आणि हात जोडून व्यवस्थित हात जोडून सांगायचं आपलं जे काही पूर्व आमचे गेले त्यांचं जर मन काय नाराज वगैरे झालं असेल किंवा आमच्याकडून कुठला विधी त्यांचं काही करायला काय कमी आम्ही पडलो असेल तर आम्हाला माफ करा. आणि माझं जे आता पुढील पिढी आहे, माझी पिढी आहे, त्या पिढीला व्यवस्थित माझा होऊ दे त्यांचं, असं आपण बोलायचं. आता हा बघा, हा दिवा आता मी घेऊन जाते. आता आपण नेऊन उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचं आपण. आता आपण उंबरठ्याच्या बाहेर ठेवूया. म्हणजे असं उंबरठ्याच्या बाहेर ठेवलं आपण आणि आपल्या मनात काय आहे ते आपण बोलून व्यवस्थित त्याचं पाया पडूया. दोन्ही हाताने पाया पडून घेऊया आपण. असं व्यवस्थित होतं आहे ना ते. असंच आपल्या इकडे कुठे पिंपळाचं झाड वगैरे असेल जवळपास, तर पिंपळाच्या झाडाच्या इथे पण आपण असं वात कट लावायची काळे तीळ टाकून आणि देवपा तिथे दिवा लावायचा आणि आपण ते सांगायचं की बाबा काय असेल, चुकला वाकला असेल तर माफ करा आम्हाला. तर जवळपास आता आमच्या इथे नाही आहे पिंपळाचं झाड, तरीसुद्धा मी आपल्या दरवाज्यात आपलं लावलं. दरवाज्यात लावलेलं चांगलं असतं आणि आपल्या आपल्या पिढी बाहेरच ठेवायचं, उंबरठ्याच्या बाहेरच ठेवायचं आणि आतमध्ये नाही आपण आणायचं ते दिवा. आणि सकाळ झाली का तो दिवा उचलायचं आणि एका पिशवीत भरून आपण, नाहीतर साधं आपल्या इकडे कुठलं झाड असेल तर त्या झाडाच्या मागे खाली ठेवायचं. कुठेही कचऱ्याच्या कचऱ्याच्या डब्यात वगैरे टाकू नका. यासाठीच मी तुम्हाला थोडीशी व्हिडिओ बनवली, कारण काही लोकांना माहिती नसतं ना हे. म्हटलं थोडं चला आपल्या व्हिडिओतून माहिती. Thank you.
आता आपण देवा दिवा केला, आपण उंबरठ्याच्या बाहेर ठेवला, त्याला आण आणायचं नसतं आतमध्ये. सकाळी उठून काय करायचं हे सगळं तुम्हाला सांगितलं मी. आता तुमच्याकडे गाडी वगैरे असेल, फोर व्हीलर, टू व्हीलर, कोणतीही गाडी असेल तर आपण एक नारळ घ्यायचं. ह्याच दरम्यान हां, सात सात साडेसातच्या दरम्यान किंवा साडेसहाच्या नंतरच्या दरम्यान आपण तोच नारळ घ्याय नारळ घ्यायचा आपण एक आणि आपल्या गाडीवरून काढायचं. कारण गाडीला बाबा मला जशी आपण माणसांना कसं जपतो ना, काय लागलं नाही पाहिजे, काय केलं होतं कामा नये, म्हणून आपण आपल्या गाडीबद्दल पण बोल हे करायचं, बाबा माझी गाडी व्यवस्थित चालू दे, कुठे काय आपण कुठे कुठे जातो वगैरे, ते आपला प्रवास पण त्या गाडीनेच आपण करतो, तर त्या गाडीचा प्रवासही आमचा चांगला होऊ दे असं करून तो नारळ आपण सात वेळा त्याच्यावरून फिरवायचं गाडीवरून आणि नारळ साईडला फोडून टाकून द्यायचं. त्यानंतर लिंबू आपल्याकडे असतात, ते लिंबू आपल्या चाक्याच्या गा चाक्याच्या खा चाकांच्या खाली ठेवायचं. तेही आपण स्मरायचं, आपल्याला जे पाहिजे, आपण जातो गाडीतून वगैरे जातो, आमचं व्यवस्थित ते स्मरण करायचं आणि आपल्या चाकांच्या खाली ठेवायचं आणि त्याच्यावरून आपली गाडी चालू करायची. हे शक्यतो सगळ्यांना माहितीच असेल, नाही नाही असं तरी पण मला अमावस्या आहे म्हणून मला तुम्हाला सांगावंसं वाटलं, म्हणून मी तुम्हाला हे सांगते. त्यामुळे बघा, आज अमावस्या वाईटही नसते, असं काय आपण बोल मनात नाही आणायचं वाईट असं, पण आपल्या मनात असतं एक. आणि आपले पूर्वज गेलेले आहेत आपले, त्यांच्याकडून आपल्याला आशीर्वाद मिळावे म्हणून. आणि दुसरं म्हणजे गरोदर बायकांना बाहेर संध्याकाळी, मुलांना, आपलं लहान मुलं असेल त्यांनाही आपण बाहेर काढू नका, कारण आज कोण अंगावरून काढतं वगैरे, ते चार नाक्यावरती टाकतात, आपल्या मुलांचं पाय पडेल वगैरे, म्हणून त्यांना संध्याकाळी शक्यतो बाहेर काढू नका. गरोदर बाईने तर अजिबात जाऊ नका बाहेर, चांगलं नसतं ते. कोणी शिवावर आपलं काय लक्ष नसतं, आपण चालता चालता पटकन पाय वगैरे टाकतो तर ते वाईट असतं, म्हणून तुम्ही बाहेर पडू नका गरोदर बाई महिलांनी. आणि त्यांना मी कळकळीचं सांगते व्यवस्थित, आपल्याला तुमची स जे श गरोदर असतात त्या लोकांना सांग एकच सांगते की जपून राहा, व्यवस्थित राहा आणि देवाचं जेवढं नामस्मरण आज करता येईल तेवढं करा. Thank you.